अकोला पश्चिम मतदारसंघात साजिद खान पठाण यांना 88,718 मते मिळाली असून 1283 मतांनी भाजपाचे विजय अग्रवाल यांचा पराभव झाला आहे. भाजपाचे उमेदवार विजय अग्रवाल, काँग्रेसचे उमेदवार साजिद खान पठाण आणि वंचित समर्थित हरीश आलिमचंदानी अशी तिरंगी लढत झाली होती. तर तिसऱ्या स्थानी असलेले हरीश आलिमचंदानी यांना 21,481 मते मिळाली आहेत. प्रहारचे डॉक्टर अशोक ओळंबे आणि अपक्ष राजेश मिश्रा हे किती मते घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाकडे सर्व अकोलेकरांचे लक्ष होते. 3,50,795 मतदारांपैकी 2,03,347 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. ही टक्केवारी 57.97% होती. या सर्व उमेदवारांना मागे टाकत आज काँग्रेस उमेदवार साजिद खान पठाण आणि अकोला पश्चिममध्ये इतिहास रचवला आहे. मागील 25 ते 30 वर्षापासून भाजपाचा बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघात आज प्रथमच काँग्रेसने आपला झेंडा फडकवला आहे. त्यामुळे अकोला शहरात काँग्रेसच्या सर्व उमेदवारांनी जल्लोष करून आपला उत्साह दुगुणित केला आहे.
शिवाजी महाराज पे फिर निकलना है, क्योंकि मेरी जीत मेरी नहीं, यहाँ के हिंदू और मुसलमानों की जीत है. हाँ. जातिवाद के मुंह पे तमाचा है.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.